चतुर्थ श्रेणी कोतवालांना चतुर्थ श्रेणी, कोतवालांना चतुर्थ श्रेणी.
नमस्कार, मी राहुल मुन, Sahyadricha Rakhandar. आपण आलो आहेत महाराष्ट्र राज्य कोतवाल संघटना यांच्याकडनं शासनाकडे वर वर्धा जिल्ह्याच्या माध्यमातून प्रथम श्रेणी व इतर मागण्यांसंदर्भात त्यांचं उपोषण चालू आहे. आपण जाणून घेऊया इथल्या जिल्हाध्यक्षांच्या माध्यमात जिल्हाध्यक्षांकडनं की नेमकं त्यांच्या मागण्या काय.
नमस्कार, मी स्वराज जिलटे, जिल्हाध्यक्ष, वर्धा कोतवाल संघटना. आमच्या मागण्या ज्या आहेत त्या संपूर्ण रास्त मागण्या आहे. आम्हाला आमच्याकडून चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांचे जे कामं करून घेतात, परंतु आम्हाला त्याचा मोबदला मिळत नाही. ते चतुर्थ श्रेणीचा दर्जा आम्हाला मिळावा याकरिता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आम्ही आंदोलन करत आहोत. त्यामध्ये हा आंदोलनाचा पहिला टप्पा आहे. आज इथे संपूर्ण जिल्हाधिकारी कार्यालयात आंदोलन होत आहे व त्यानंतर सव्वीस तारखेला मंत्रालय मुंबईमध्ये आझाद मैदान येथे संपूर्ण महाराष्ट्राचे तिथे आंदोलन होणार आहे. त्यामुळे आमचं आंदोलन हे शासनाच्या विरोधात नसून शासनाचे लक्ष केंद्रित करण्याकरिता हे आंदोलन आहे.
तर यांचं आंदोलन शासनाच्या विरोधात नसून शासनाने यांच्या मागण्यांकडे, रास्त मागण्यांकडे लक्ष देण्यासाठी आहे. त्या संदर्भात ते शासनाकडं स्थायी स्वरूपात आता सध्या ते कॉन्ट्रॅक्ट बेसवरती कार्यरत आहेत मानधन पद्धतीने, तर त्यांचं मागणं आहे की त्यांनी प्रथम श्रेणीमध्ये त्यांना स्थायी स्वरूपात घ्यावं, चतुर्थ श्रेणीमध्ये स्थायी स्वरूपात घ्यावं. या पद्धतीने आता त्यांनी एक शासनाला इशारा दिलेला आहे की आता जर का त्यांच्याकडे लक्ष नाही झालं तर उद्या आझाद मैदानमध्ये पुढलं आंदोलन ते संपूर्ण महाराष्ट्र लेवलवर करेल. मी राहुल मुन, Sahyadricha Rakhandar, Wardha.